Hello friends, welcome back to my video. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचं वेट नाही दाखवलेलं मी, तर सकाळी सकाळी आधी किचन आवरलं, कामं आवरायला सुरुवात केली. आणि जसं की एक व्हिडिओ केला आहे मी कालचा की आहो म्हणतात की तू दिवसभर काय करतेस, कसं आहे, ही लहान आहे ना, तर कितीही तुम्ही झाडू मारला, घर आवरलं तरी पुन्हाही असं होतं. कारण की जोवर मी भांडी घासत होते तोवर मॅडमांनी हे सगळं असं हलवून ठेवलं होतं. भांडीसुद्धा मी बाहेर सुकायला ठेवली, कपडे माझे सकाळीच झाले होते आणि पाणी असं सोडून सगळीकडे ओलं केलं होतं. म्हणजे काय समजू नाही शकत पुरुष की काय ह्याच्यातून महिला जात असतात ज्या एकट्या मुलांना सांभाळत असतात. Then थोडंसं दुर्लक्ष झालं की असं घडलं की सगळा फेविकॉल दिदीचा बॅगेतनं आधी तर कुंपॉस काढले तिचे, then तिचं सगळं साहित्य काढून असं फेविकॉल वगैरे रस खाली टाकून, म्हणजे तिने जे काही किऑस केला होता तो हँडल करणंसुद्धा मला कधी कधी असं वाटतं की अरे बापरे, आता मी काय करू. आणि इशूला जरासं ओरडलं की नाही मोठ्याने रडते. आराध्या अशी नव्हती, तिला मी मारायचे अक्षरशः लहान होती तर, पण ती आता डिसिप्लिन वाटते मला, आता ती खूप शहाण्यासारखी वागते. पण हिला मी मारायच्या आधी ही स्वतःच रडते इतक्या जोरात की आपल्याला तिला मारण्याची इच्छाच होत नाही, इतकं खूप त्रास देते ईशान्वी. हे सगळं आवर आवरता आवरता नाकी नऊ येतं. आणि जे पप्पा असतात किंवा पुरुष असतात सगळेच असे असतात मी म्हणणार नाही, पण ते जॉब करतात, ते बाहेर जातात आणि ज्यावेळी ते येतात वापस तर त्यांना माहिती नसते की किती वेळा घर आवरलं गेलेलं आहे, कारण ते त्यांना समजूही नाही शकत, कारण ते दिवसभर ते हँडल करायला नसतात. त्यांनी थांबलं पाहिजे घरात, म्हणजे त्यांना कळेल एक दिवस त्यांच्या गोंडस बाळांसोबत घालवलं पाहिजे, म्हणजे कळेल त्यांना. आणि एक आई होणं, एक हाऊसवाईफ म्हणून राहणं इतकं सोपं नसतं. तिनेसुद्धा कधीतरी स्वप्न पाहिलेले असतात, तिनेसुद्धा खूप शिकलेलं असतं. ते सगळं सॅक्रिफाईस करून केवळ आणि केवळ आपल्या मुलांसाठी ती घरात बसलेली असते की तिला हौस नसते की बाबा आपण कुणाचे तरी पैसे उडवावेत. सो मी सगळ्याच अशा पुरुषांसाठी हे बोलते की ज्यांना व्हॅल्यू नाही आहे ती जी घरात करते ना काम, आणि प्रामाणिकपणे मी करत असते जेवढं मला जमेल तेवढं, पण माझी मुलं ठेवत नाहीत नीट सगळं. आता यामध्ये त्यांचाही दोष नाही, त्यांचं वय आहे, हे सगळं घाण ते करणार, पण समोरच्याने तेवढं अंडरस्टँड दोघांना केलं पाहिजे. मी सुद्धा एका वाईट फेजमधूनच जात असते, वाढलेलं वजन, फायनान्शियली इंडिपेंडंट नसणं हे फार मोठं दडपण असतं. जेव्हा तुम्ही आठ आठ नऊ नऊ तास अभ्यास करून इंजिनियर बनता आणि आफ्टर that तुम्हाला हे सगळं ह्या थ्रू जावं लागतं त्यावेळी. आणि मी इतकी सेल्फ इंडिपेंडेंट आहे, जर मी कमवत नाही आहे ना तर मी एक्स्ट्रा एक रुपयासुद्धा खर्च करायला लावत नाही समोरच्याला. कारण आजकालच्या महिला तशा असतात की त्यांना हेल्प करण्यासाठी माणसं लागतात. अगदीच मूल सांभाळणं, चूल सांभाळणं, धुणं भांडी, फरशी, it is a not a म्हणजे इझी टास्क. तुम्हाला खूप त्यामध्ये मेंटलीसुद्धा इन्व्हॉल्व व्हावं लागतं जर समोरचं काम तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे तर. आणि आजकालच्या महिलांना सर्रास मी पाहते तर त्यांना हेल्प लागते आणि ते त्यांची चॉईस आहे, मी काय त्यांना नावं नाही ठेवत आहे. पण मला माझी कामं स्वतःची स्वतः करायला आवडतं आणि मला जाणीव आहे की बाबा मी नाही कमवत आहे तर मी या सगळ्या डिमांड्स करणं पण चुकीचं आहे आणि मी दिवसभर करेन काय जर हे सगळं केलं तर. सो मलाही हे कुठेतरी एंगेज ठेवतं. पण ह्या मुलांसोबत करणं it is a very difficult task. तो काय इझी नसतो. तुम्हाला असं वाटतं काय करतो दिवसभर, काही नाही करत, ती मुलं घाण करतात ते साफ करत असतोय आणि काय होतं ते नेमकं ते येण्याच्या वेळेच्या आधी पुन्हा घाण झालेलं असतं, त्याच्या आधी साफ असतंय. फक्त थोडंसं समजून घेतलं आपल्या पार्टनरला, कारण की ती गोष्ट इतकी मनाला लागून जाते. आता त्यांनी एकच वाक्य बोललं मला एवढं, पण मी दिवसभर विचार केले की बाबा कदाचित ते आपली रिस्पेक्ट करत नाहीत किंवा आपण करतोय ती काम फॉर ग्रांटेड घेत आहेत की हे तर तू केलंच पाहिजेस, इतकं तर तू केलंच पाहिजेस, I know इतकं तर मी केलंच पाहिजे आणि मी ते करतीये पण. पण सम आपल्या पार्टनरवर पण विश्वास ठेवून तुम्ही त्याला रिस्पेक्ट दिली पाहिजे, मला एवढंच वाटतं. कारण की ती सुद्धा काय बाय तिच्या चॉईस बसलेली नाही आहे, तिलासुद्धा जमलं तर तिला पण तुमच्या संसाराला हातभारच लावायचा आहे. पण असे फार पुरुष असतात की त्यांना नसते व्हॅल्यू की बाई जे करते त्या कामाची. पण जर तिने सुट्टी घेतली ना <laughs> तर तुम्हाला कदाचित काहीच जमणार नाही, काहीच. मुलं सांभाळण्यापासून सगळं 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 करायला लागलं ना तर फार म्हणजे वाईट वेळ येईल ती. आणि तिथे न कंप्लेंट करता, मी तर कधी त्या बाबतीत कंप्लेंट पण करत नाही की मला इतकी कामं असतात फक्त. आणि असं नाही की तो वाईट आहे, तो फक्त मला बोलला त्याचं फ्रस्ट्रेशन असेल काहीतरी म्हणून बोलला, तेवढंही मी समजून घेते. पण मी सुद्धा ट्रेस्ड असते दिवसभर. जरी मला वर्कलोडचं काम नसेल तरी माझं जे घरात लोड आहे ना तो खूप आहे. आणि आत्ता आत्ता इश्यू थोडी मोठी झाली आहे. आधी तर ती इतकी लहान होती, ती कंटिन्यू रडायची, कधी कधी रांगत ती पायातून पडायची आणि मी माझं काम करत असायचे, क भांडी वगैरे माझी घासायची पडलेली असायची किती किती वेळ. पण तिला मी दरवेळी शेजाऱ्यांकडे नेऊन देऊ शकत नाही आणि मला हे भीती असायची की बाबा हिचे पप्पा आले तर हे मला ओरडतील, कारण ऑब्व्हियसली बाहेरून आलेल्या माणसाला माहिती नसते घरात काय काय होतं. सो मला एकच सांगणं आहे त्या सगळ्या पुरुषांना की रिस्पेक्ट द्या आपल्या पार्टनरला. तो जे काम करते तुमच्यासाठी राबते त्याची रिस्पेक्ट ठेवा.
तिला दुस तुमच्याकडून दुसरी कुठलीही अपेक्षा नसेल. जर तुम्ही एक रिस्पेक्टचा दागिना तिला घातलात ना तर तुमच्याकडून कुठली बाकीची अपेक्षाही नाही करणार, मला असं वाटतं. एक महिला फक्त तिच्या केलेल्या कामासाठी थोडीशी आपल्याला इज्जत मिळावी एवढीच अपेक्षा करत असते आणि घरामध्ये चांगलं वातावरण राहावं तिच्या मुलाबाळांसाठी, इतकीच. असो, तर हे सगळं माझं होतं कारण की मा मनात साठलेलं होतं आणि तुमच्यासमोर मला ते बोलायचं होतं. हा नेक्स्ट डे आहे आणि मी जसं बोलले होते एक पार्सल येणार आहे आपलं, तर ते पार्सल आलेलं होतं. हे मॉंक फ्रूटचं स्वीटनर आहे, ह्यामध्ये झिरो कॅलरीज आहेत. सो हे आता मी टेस्ट करणार आहे. आणि चहामध्ये मी एक चमचा ते ॲड केलं त्याची टेस्ट पाहण्यासाठी. तर याला काही आफ्टर टेस्ट नाही आहे आणि ह्याच्यामध्ये झिरो कॅलरीज आहेत. So we can enjoy it while dieting. So भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.